आज ना आज खूप खूप इमोशनल झाले, खूप म्हणजे खूप इमोशनल झाले आज. आता तुम्ही मला रडायला काय झालंय, संमिश्र भावना निर्माण झाले, संमिश्र. काय सुचत नाही, काय बोलावं काय सुचत नाही. असेच विचार करत बसले होते.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर व्हिडिओमध्ये अगोदर मी रडले, तर त्याचं कारण पण तुम्हाला सांगते. तेव्हा काय मला सांगता नाही आलं, तर त्याचं कारण मी सांगते व्हिडिओमध्ये, मी का रडले वगैरे. तर ते पुढं बघूया आपण. तर आधी मी सांगते की आता इथं सकाळची वेळ आहे, सकाळचे वाजलेले आहेत साडेसहा वाजून गेलेले आहेत, पावणे सातपर्यंत झालेले आहेत. आणि आजकाल म्हणजे हिवाळा हिवाळा आहे, त्याच्यामुळं मग ते धुकं वगैरे पडल्यासारखं सात वाजले ना तरी असं वाटतं की सहाच वाजलेत आणि पूर्ण असं वातावरण असतं आणि थंडीचं वातावरण आहे बाहेर, तर त्याच्यामुळे ना जास्तच हे चालू आहे. म्हणजे सात वाजत असतात, पाणी सात वाजता येतं आणि आता माझं पावणे सात वाजलेले आहेत तिथं. आणि आता माझे भांडे वगैरे चालले, स्वयंपाक वगैरे झाला आहे आत्ता सगळा, आणि भांडे वगैरे घासायचे आहेत. समीक्षाचे स्कूलचं पण आवरायचं आहे, समीक्षाचे स्कूल चालू आहेत आणि तिचे एक्झाम चालू आहेत आता सध्या, तर त्याच्यामुळे मग आवरत होते मी आणि भांडे पण घासायचे होते. तर म्हटलं की आता चला व्हिडिओ आपण शेअर करावा. काल काल व्हिडिओ शेअर नाही झाला तुमच्यासोबत, आज पूर्ण दिवसभर व्हिडिओ शेअर नाही होते, काहीतरी कामं त्याच्यामुळे व्हिडिओ शेअर काय झाला नाही. आणि ते तुम्हाला कळेलच, पुढे मी दाखवणार आहे की कशामुळे काय, म्हणजे पुढच्या एक दोन व्हिडिओमध्ये कळेल तुम्हाला की काय कशामुळे व्हिडिओ माझे पोस्ट नाही झाले किंवा काय. तर आता आमचे सासू सासरे जे आहेत ते गावाला आहे, तुम्हाला माहीत आहे. आणि गावाला ते काहीतरी काम आहे, रस्त्याचे कामं चालले आहेत. आता मुंबईमध्ये आमच्या इथं पण रस्त्याचे कामं चालू झालेले आहेत, गॅस वगैरे काहीतरी द्यायचं, त्यासाठी खोदकाम वगैरे चालू आहे पूर्ण रस्त्याकडे, पूर्ण मुंबईमध्ये म्हणजे आमच्या इथल्या पूर्ण एरियामध्ये तेच काम चालू आहेत. आणि गावाला पण अचानकच म्हणजे सासूबाईंना पप्पांना त्यांना जावं लागलं, तर तिथं त्यांना मग फोन करून, आता तुम्हाला माहिती आहे की आमच्या घराचं का हे चालू आहे, काय कामाचं चालू आहे घराच्या गोवंडीच्या घराचं, कारण स हे पावती नाही आहे त्याची, त्याच्यामुळे मग ते प्रॉब्लेम येतो विकायला. त्याच्यामुळे आता त्यासाठी धावपळ वगैरे करायचं हे चालू आहे. तर मग आईंना त्यांना मी सांगितलं, कारण तिकडून त्यांचे फोन पण येतात की काय झालं, कुठपर्यंत आलं घराचं, काय म्हणतोय, पावती बनवायला टाकली तर तो माणूस पैसे मागतो, त्याच्यासाठी वेगळे टेन्शन. मग त्यांना म्हटलं की तुम्ही या इकडे, म्हणजे कसं की आपण स्वतःहूनच केलं सगळं, म्हणजे माझ्या मिस्टरांनी, तर मग परत पुढे पण डाऊट की हेच सगळं करतात असं तसं. मी तो तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, गोवंडीच्या घराबाबतचा व्हिडिओ जो मी शेअर केला होता तर त्याच्याबाबत मी सांगितलं होतं की सगळं म्हणजे एकट्याने जरी म्हणजे एकाने जरी बघितलं तर सगळे म्हणणार ते कोणत्या हक्काने वगैरे बघतात असं तसं. तो मी काय आता विषय घेत नाही, पण तसं चालू आहे. तर मग आईंना आणि पप्पांना म्हणलं ती तुमचं म्हणजे आहे तुमच्या नावावर, तर मग धावपळ करेल, पण तुम्ही बाकीचे तर बघा ना की हे का नाही, त्याच्यावर त्याच्यावरती पैसे वगैरे लागतात. आता पावती वगैरे काढायची म्हटल्यावरती पैसे लागतात आणि ते म्हणजे जे काढणार, जे धावपळ करणार त्यांनाच लोक मागणार ना पैसे, आणि ह्यांचा काय विश्वास नाही बसणार की किती पैसे लागतात किती काय असं तसं. मग त्यासाठी मग तुम्ही या, तुम्ही विचारा बघा आणि जे काय करायचं आहे ते मग तुमच्या हातानेच होऊ द्या, परत बाकीच्यांनी बोलायला नको, असं माझं म्हणणं होतं. मग म्हटलं की या तुम्ही. आणि त्याच्या मागं अजून एक कारण पण होतं की मी सासू सासऱ्यांना का बोलवलेलं आहे इकडं फोन करून, आणि त्याच्यावर त्यांनी म्हणजे लगेचच म्हटलं की हा आम्ही येतो लगेचच फोन केल्यानंतर. तर हे कारण सांगितलं होतं त्यांना अगोदर, काय मी सांगितलं होतं, आईंना सगळं माहीत होतं, पण पप्पांना अजून काय माहीत नव्हतं का ह्याच्याबद्दल. पण त्यांना मला बोलवायचं होतं की जे काय कराल ते तुमच्या हाताने वगैरे करा असं तसं. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट ही तुमच्यासोबत पण मला शेअर करायची आहे, ती म्हणजे मागच्या काही दिवसापासून आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो, खूप म्हणजे खूप, काय सांगायला सोयीच नाही एवढं टेन्शन. पण जर आपण कुठल्या गोष्टीसाठी टेन्शन घेतोय तर ती गोष्ट पुढे चांगलीच होणार आहे. तर ही पण चांगलीच गोष्ट आहे, पॉझिटिव्ह आहे. आणि तुम्ही म्हणताय ना की तुम ताई तुमच्या घराचं काम कुठपर्यंत आलं काय, तर आता अगोदर म्हणजे असं थोडंसं निगेटिव्ह थोडंसं पॉझिटिव्ह असं संमिश्र भावना होतं. पण आता मी तुम्हाला सांगायला आवडेल मला की आता पॉझिटिव्ह आहे सगळं. आणि ह्या पॉझिटिव्ह कामासाठीच मला आईंना आणि पप्पांना इथं बोलवायचं होतं. तर ते पॉझिटिव्ह काय काम आहे हे तुम्हाला कळेलच लवकर, मी पुढचा व्हिडिओ टाकणारच आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की काय प काय कोणतं काम आहे, आनंदाचं आहे की थोडंसं हे आहे. तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेलच. आणि त्याच्यामध्ये असा सविस्तर व्हिडिओ मी बनवलेला आहे, त्याच्यामुळे जास्त हे नका करू की तुम्ही काय सांगितलं नाही असं. फक्त आपल्या घराचं काम जे आहे ते पॉझिटिव्ह वेने चालू आहे आणि त्याचसाठी त्याच कामासाठी सासू सासऱ्यांना मी बोलून घेतलेलं आहे. कारण म्हटलं की नाही, त्यांचं त्यांना पाहिजे, ते पाहिजेच, घरातले मोठी माणसं पाहिजे, सासू सासरे पाहिजे, त्यांच्या त्यांच्या समक्ष झालेलं म्हणजे त्यात आपला पण आनंद, त्यांच्या समक्ष झाली गोष्ट आणि त्यांना पण आनंद की हा आमच्यासमोर झालेले आहे हे गोष्टी काही. तर त्याच्यामुळे मी त्यांना बोलवलेलं आहे. तर ती गोष्ट तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की कळेल. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी सकाळ पहिल्यांदा तुम्हाला रडताना दिसले आणि त्यामध्ये मी म्हटलं की मला आता काहीच नाही बोलू वाटा नाही, कारण डोळ्यातून नुसतं पाणी हे करत होते. तर एक मी व्हिडिओ बघितला आणि त्याच्यामध्ये असं होतं की तुम्ही जर अठ्ठावीस पंचवीस ते अठ्ठावीस वर्षाचे असाल तर त्या हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर त्याच्यामध्ये ना भरपूर असे स्ट्रगलचं, तुम्ही आत्ता तुमच्या जीवनामध्ये स्ट्रगल करताय आणि असं तसं भरपूर असा छान व्हिडिओ होता. तर स्ट्रगल करता करता ह्या तुम्ही हे गोष्ट विसरू नका की हे तुम्ही तुमच्या चांगल्यासाठीच करताय आणि खूप जरी टेन्शन असलं तरी हे तुमच्याच बाबतीत नाही, बाकी सगळ्यांच्या बाबतीत हे आहे, सगळ्यांच्या बाबतीत होतं. असं तुम्ही स्वतःला असं नका समजू की हे तुमच्याच बाबतीत होतं, हे तुमच्या चांगल्यासाठी आहे आणि तुम्ही कुठेतरी चांगलं काम करताय ह्यासाठी आहे. तर हे सगळ्या गोष्टी होत्या आणि त्याच्यामुळे ना मला मागचे काहीतरी काही कितीतरी दिवस आठवले ज्यामध्ये मी आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो, खूप काय खूप म्हणजे खूप सांगायलाच आता हे नाही, खूप टेन्शनमध्ये होतो आणि आत्ता कुठेतरी पॉझिटिव्ह वेने ते गोष्टी घडायला लागले. त्याच्यामुळे मला सगळ्या मागच्या गोष्टी आठवल्या आणि डोळ्यातून पाणी एकदम यायला लागलं की आपण पण म्हणजे किती इंस्टाग्राम पण किती आपण जे सध्याच्या गोष्टीवरती आहेत ना, आपण जे फील करतोय ना त्याच्यावरतीच बरोबर व्हिडिओ आपल्याला येत असतात. तुम्ही कधी नोटीस केला असेल तर बघा, आपण जे फील करतोय ना त्या गोष्टीवरतीच व्हिडिओ येणार सगळे. तर मला ही गोष्ट खूप म्हणजे खूप एकदम पॉझिटिव्ह आहे, पण डोळ्यातून पाणी की आपण ह्याच्यातून कसे मार्ग शोधत गेलो, कसं काय, आणि याच्यामध्ये सगळ्यांचे वाटे आहेत, कसं काय ते. जर आपण जर जिद्द नसती बांधली, जिद्द हे नसते झाली तर काहीच गोष्टी नसत्या घडल्या आणि आपण हे करून दाखवल्यासारखं वाटतं मला. त्याच्यामुळं मला ना डोळ्यातून पाणीच नव्हतं थांबत. तर अशा काही गोष्टी होत्या. तर आता पण तसंच आहे. तर आता चला भांडे वगैरे झालेले आहेत, पाणी वगैरे भरायचं, पाणी आलं आहे आणि त्यानंतर मग मला लगेच माझी जायची तयारी, जॉबवर जायची तयारी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.